ओबीसी नेते संग्राम माने यांची भाजपमध्ये पुन्हा घर वापसी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये केला प्रवेश. भारतीय जनता पक्षानं खानापूर मतदारसंघात दमदार कामगिरी सुरू केली असून भाजपचे खानापूर तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार यांनी आपल्या कामास दणक्यात सुरुवात केली आहे. ओबीसी संघटनेच्या माध्यमातून काम करणारे ओबीसी नेते संग्राम माने यांची त्यांनी भारतीय जनता पक्षात पुन्हा घरवापसी केली आहे. तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार यांच्या मध्यस्थीनं संग्राम माने यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. संग्राम माने यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांचा सत्कार करत भाजपमध्ये स्वागत केले. काही दिवसांपूर्वीच भाजपच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी अगस्ती नगरचे सरपंच दाजीभाऊ पवार यांची निवड झाली आहे. त्यानंतर त्यांनी आपल्या कामाचा धडाका सुरू केला. ओबीसी संघटनेच्या माध्यमातून काम करणारे ओबीसी नेते संग्राम माने गेल्या काही वर्षांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यापासून दुरावले होते. संग्राम माने यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक वंचितकडून लढवली होती. संग्राम माने यांनी ओबीसी समाजासाठी मोठं काम केलेलं आहे. विविध प्रश्नांसाठी लक्षवेधी आंदोलन केली आहे. त्यांच्या पाठीमागे ओबीसी समाज मोठ्या ताकदीनं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून संग्राम माने आणि भाजपमध्ये पक्षप्रवेशाबाबत जोरदार हालचाली सुरू होत्या. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर संग्राम माने यांनी यापूर्वी काम केलं होतं, परंतु काही राजकीय भूमिकेमुळे ते पडळकर यांच्यापासून दुरावले होते. अखेर दाजीभाऊ पवार यांच्या मध्यस्थीनं संग्राम माने यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. संग्राम माने यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांचा सत्कार करत भाजपमध्ये स्वागत केले. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचाही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश झाला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.